कोणा घरात दुसरं कोण नाही का नाही का, का ग ताई ते लोन घेतलं लो होतं का भरलं नाही तुम्ही कशाच कशाच म्हणजे दहा लाख रुपये लोन घेतलंय तुम्ही नाही म्हणतो ग ताई तू बघा आता घेताना घेताना आता नाही ना म्हणताय दहा लाख रुपये घेतले ठीक आहे तुम्ही दोन दोन हप्ते कस काय हे करू शकता अगं कवा का काय पण मला तपासच नाही ना मी नाही घेतलं बाय कोणी असन कवा काय म्हणजे घरात कोणी असून बोलवा त्यांना ती काय माधान द्यायला गेल्यात माझी फोर काय माधान द्या नाही आम्ही गाडी नाही तर मग तुमच्या घरावर कब्जा करू मग आम्ही म्हणजे म्हणजे काय कब्जा म्हणजे आजच्या आज लोन भरा दहा लाख रंग भरणी करणार होई तुम्ही मग आता काय करू शकणार आम्ही बया किती चट करता ना आमची पोरं दमाने रंग भरणी कशाला तुम्ही करिता चट करता म्हणजे तुम्ही दोन दोन तीन तीन हफ्ते कस काय भरत मग अगं पण कशाची मला कळून दे की तू मी आता म्हणते कलर करतो ना आता म्हणते ते हप्तो बरं ते बाबूराव कोण आहे जमिनीवर लोन घेतलेले दहा लाख रुपये त्यांनी अजून भरले नाही बोलवा तुम्ही त्यांना मला नाही आठवत आहोत तुम्हाला नसेल माहिती त्यांना बोलवा आम्ही बोलतो त्यांच्या सोबत या यात ना आता बघा बघ विचारा काय पाहुण कोण आहे काय म्हणताय बाळ काहीतरी म्हणजे मला काय कळाना ना, ना? आता हा आ, आता, आता पाहुणे म्हणताय लोन घेताना नव्हतं वाटलं काही काय म्हणते मला तर पहिले ना वाटलं रंग भरणीच करायची म्हणतात काय म्हणतात घराच लोन बँकवाले आम्ही कधी मग ते जाऊ दे कधी भरताय लोन आशेवरची तारीख तुमची आपण लोन कधी भरताय म्हणजे घरी आले काय तुम्ही आमच्या डायरेक्ट मग आता कुठं जाणार तुम्ही तोंडच दाखवा ना आम्हाला अह तोंड दाखवा म्हणजे काय तोंड दाखवाय काय बायको बिको काय मी तुमच्या साहेबाची इकडे येऊन तोंड दाखवायसारखं मग आता तुम्ही एक हफ्ता ठीक आहे दोन दोन तीन तीन हप्ते कस काय चुकू शकता तुम्ही आमचं पिकच नाही आलं राहणार लोन कुठून भरायचं आम्ही मग ते नका सांगू आम्हाला तुमचं पीक आलं ते मला सांगूच नका लोन भरा तुम्ही आजच्या आज भरा नाहीतर तर आम्हाला जमिनीवर कब्जा करावं लागेल नाही तर घरावर कब्जा करावं लागेल मग नाही ताई तसं नको म्हणू बोलू पहिले लुटीची पिटीचे पाठवतो ते दुनियादारी अजून हफ्ता यायला थाकला आणि आम्हाला एक सुद्धा नाही कळलं होय आपल्याला आलेच नाही आम्हाला नाही नाही आले म्हणजे आलेच काय आणि खेळ बाबा अगं लोन देताना बोलत होते माझ्याशी मग दहा वेळा फोन केला होता मला लोन पाहिजे का लोन पाहिजे का मी म्हणलं एवढं बोलते घ्यावा एखादं लोन म्हणून घेतलं मी तसं मला काही गरज नव्हती तुमच्या लोनची गरज नव्हती मग कशाला घेतलं मग मगारी नव्हती गरज तर तुम्ही कायला फोन करीत होते सारखं लोन पाहिजे का लोन पाहिजे का कार्ड पाहिजे का कार्ड पाहिजे का ते आम्हाला सांगू नका लोन कधी भरतात ते सांगा जसे पैसे घेतले तुम्ही रिटर्न करावी असं कोणत्या पद्धत झाली तुमची बोलण्याची मग तसं करायची तारीच हे तुम्हाला अजिबात नाही जमून आहे शेतीत कर आम्ही काय नसते मी तरी नसते देत पोरापुरीला तुमच्याकडे काय नाही मग तुम्ही कस काय लोन घेतलं आमचं नाव काय नाही मी झोपेत म्हाताऱ्याचा अंगठा घेतला होता बरं मग त्यांना बोलवा म्हाताऱ्याचं काय खरं आहे पिऊन पडला असं कुठं बी तुम्हाला कळतं का नाही पियाताड खाताडाला लोन देता काय तुम्ही आता देणार का नाही देणार नाही नाही ज्याचे नाव दिले त्याला जाऊन इतर तिकडे गुत्ते पडला असं बघा आणि हे बघा आम्ही ना इकडं दोन एकराचं वतनदारी तुमचं काय लोन बुडून पळून जाणार नाही हाय मग हिथ आमची जमीन आहे हिथ आमचं घरी येईन त्या वाजीन पैसे तुमचे काय रे माग लागून लोन देता एक तर आणि नंतर मग बी सारखं माग आता बरं आम्ही आमच्या पद्धतीने करू असं चला जात कायदेशीर कारवाई होऊन मग कायदेशीर कारवाई आमच्या काय कारवाई करायची ती हा इकडं लाठी मोठी मोठी माणसं देश बुडून पळून गेली ना आणि तुम्ही गरीब शेतकऱ्याला धरता सोड तुम्हाला अरे काय का बसा इकडं माणसं देश सोडून पाळायला लागली त्यांना धरा पाहिलं तिकडं धतूर आहे का तुम्हाला आणि आमच्या इकडे लोन वसूल करायला ह्यांच्या कर आईच्या कोंबड्या हीच काढल्या हा गोहन टाकील पळ येतो ह्याच लागतं रे ते अरे पण आधीच असतं यांना आपल्या दारात येऊन नाही द्यायला पाहिजे का रे नाही नाही पुढच्या बारीने आलो मला घे ना बोलून तू परत हा अजिबात पर नाही तसल लोन फिन काय नाही म्हणायचं आणि मग ह्या र बँक असली डांगाईच्या डांगाळी माणसं द्यात पाठवून आमच्याकडे बँक असली कसली बँक आहे रोपडे द्यायचं नाही शेतकरीच भेटतो काय का बसा बडबड करायची तुम्ही त्यांच्याकडून बोलत बायको माहिती बँकवाल्याची कळा ना मला ही हा भरती केली खाल्ला असते माझ्या ताण करून मन तुला आठवण हीच बिल वसूल करायचं शेतकरी कर्ज वसूल करायचं शेतकरी आणि बाकी ज्यांचं काय हा ते काय त्यांच्या आईचं नवर आहेत का काय माहिती बाबा काय माहिती बाबा